भारतातल्या मोंथा चक्रीवादळाच्या तीन पट शक्तिशाली चक्रीवादळ कॅरिबियन बेटांमधील Jamaica देशावरती धडकले. मेलिसा असं या चक्रीवादळाचं नाव असून संयुक्त राष्ट्रांनी या चक्रीवादळाला शतकामधलं सर्वात शक्तिशाली वादळ असं म्हटलेलं आहे. मेलिसा चक्रीवादळानं जमैकामध्ये काय धुमाकूळ घातलेला आहे हे सुद्धा पाहूयात.
घरांवरून छपरं उडतायत, रस्ते पाण्याखाली गेले आहेत, नद्यांनी रौद्र रूप धारण केलंय. पुराच्या पाण्यातून गाड्या अलगद वाहतायत, जनावरं नदीला आलेल्या पुरात अडकून पडली आहेत. ही धक्कादायक परिस्थिती आहे कॅरिबियन बेटांवरील Jamaica या देशातली. मेलिसा हे शक्तिशाली चक्रीवादळ मंगळवारी जमैकाच्या किनाऱ्यावर धडकलं. ताशी तीनशे किलोमीटर वेगानं धडकलेल्या या वादळानं जमैकाला अक्षरशः उद्ध्वस्त केलंय. जोरदार वारे वाहतात, मुसळधार पावसामुळे रस्ते पाण्याखाली गेले आहेत. त्यामुळे जमैकामधील रस्त्यांवर माणसंच काय पण घरं देखील सुरक्षित राहिली नाहीत. जमैकामध्ये तब्बल अठ्ठावीस हजारांहून अधिक लोकांना स्थलांतरित करण्यात आलंय. हजारो घरांमध्ये वीज पुरवठा खंडित झालाय. अनेक घरांचे छत एखाद्या पत्त्याच्या बंगल्यासारखे उडून गेले. रस्त्यांवर झाडं उन्मळून पडली आहेत, त्यामुळे वाहतुकीवर देखील मोठा परिणाम झालाय. जमैकाला प्रभावित करणारं अठराशे एक्कावन्न नंतरचं हे सर्वात शक्तिशाली चक्रीवादळ ठरण्याची शक्यता व्यक्त केली जाते. संयुक्त राष्ट्रांनी या चक्रीवादळाला शतकातलं सर्वात घातक वादळ असं म्हटलंय. मेलिसा चक्रीवादळाची सुरुवात ताशी एकशे वीस किलोमीटर वेगानं झाली. मात्र मंगळवारपर्यंत या वादळाची तीव्रता ताशी दोनशे पंच्याण्णव किलोमीटर इतकी वाढली. त्यामुळे हे चक्रीवादळ घातक चक्रीवादळांमध्ये चौथ्या श्रेणीचं वादळ बनलं, जे सर्वात धोकादायक मानलं जातं. मेलिसामुळे जमैकामध्ये चाळीस इंचांपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर समुद्रात तेरा फुटांपर्यंत लाटा उसळतायत. मेलिसा चक्रीवादळाचं विध्वंसक रूप दाखवणारा अजून एक व्हिडिओ आता समोर आलाय. या व्हिडिओत वादळाचं अत्यंत भयंकर रूप पाहायला मिळतंय, ज्यात अटलांटिक महासागरावर घोंगावणारं वादळ दिसतंय. अमेरिकन वायुसेनेच्या विमानानं मेलिसा चक्रीवादळाच्या आत जात ही दृश्य कैद केली आहेत. मेलिसा चक्रीवादळ एखाद्या शिकाऱ्याप्रमाणे संपूर्ण आकाश आपल्या कवेत घेताना या व्हिडिओत पाहायला मिळतंय. सर्व काही उद्ध्वस्त करण्याच्या उद्देशानंच आलेल्या या चक्रीवादळावर अमेरिकन एअरफोर्सचं लक्ष आहे. सोशल मीडियावर धुमाकूळ घालणारा हा व्हिडिओ अमेरिकन एअरफोर्सनेच रेकॉर्ड केला आहे. चक्रीवादळ जमैकाच्या दिशेनं वाटचाल करत असतानाच ही दृश्य टिपण्यात आली आहेत. अमेरिकन एअरफोर्सनं मेलिसाच्या आतली दृश्य टिपून चक्रीवादळ नेमकं कसं असतं हेच जगाला दाखवून दिलंय.
ज्यांनी चक्रीवादळात घुसून हा व्हिडिओ जगासमोर आणला त्या अमेरिकन एअरफोर्सच्या टीमला हंटर्स असं ओळखलं जातं. मेलिसा वादळ सध्या जमैकाच्या लांबीपेक्षाही मोठं आहे. मेलिसा चक्रीवादळ आता क्युबाकडे सरकत आहे. क्युबामध्ये सहा लाखाहून अधिक लोकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्यात आलंय. आता हे चक्रीवादळ क्युबामध्ये काय हाहाकार माजवतं आणि क्युबा या सर्वात मोठ्या संकटाचा सामना नेमका कसा करतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. Bureau report, N D T V Marathi.